नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोतवाल पदाचा जो फॉर्म निघाला आहे त्याचा ऑनलाईन फॉर्म कसे भरावे याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओ आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहता की तुम्ही हे अहिल्यानगर यांची ऑफिशियली वेबसाईट आहे, याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही या साईडवर येऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी आल्यावर तुम्हाला या ठिकाणी पाहता की तुम्ही कोतवाल रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे संपूर्ण जाहिरात पाहण्यासाठी किंवा नोटिफिकेशन पाहण्यासाठी. त्याचप्रमाणे किती जागा आहेत ते या ठिकाणी पाहण्यासाठी तुम्हाला रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस कोतवाल या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी एक पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट, त्याचप्रमाणे ॲप्लिकेशन ऑनलाईन करण्याची शेवटची तारीख याची अठरा सात दोन हजार पंचवीस ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पाहता की तुम्ही जागेवाईज तुम्हाला पी डी एफ पाहायची असेल तर या ठिकाणी तुम्ही ज्याही विभागामध्ये विभागामध्ये राहत असाल किंवा ज्याही गावामध्ये तुम्ही राहत असाल तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून संबंधित पी डी एफ तुम्हाला पद्धतशीरपणे पाहायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी मी तुम्हाला थोडक्यात जाहिरातीबद्दल माहिती सांगतो, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी पाहता की तुम्ही Ahilyanagar Kotwal Bharti दोन हजार पंचवीस म्हणजे या ठिकाणी अहिल्यानगरमध्येच या ठिकाणी भरती निघालेली आहे. जर का तुम्ही अहिल्यानगरमध्ये रहिवासी असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर याच्या जागा आहेत एकूण एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावन्न जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहता की तालुक्यावाईज जागा दिल्या आहेत. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी पाहता की तुम्ही पातू पाथर्डीमध्ये तेरा जागा, संगमनेर सोळा, श्रीरामपूर आठ, शेवगाव सात, श्रीकोंडा श्रीकोंडा वीस, राहता सात अशा एकूण मित्रांनो या ठिकाणी एकशे अठ्ठावन्न जागेसाठी या ठिकाणी भरती काढलेली आहे. त्यानंतर याला क्वालिफिकेशन मागितलेले आहे, चौथी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि स्थानिक रहिवासी असावा, म्हणजे चौथी पास प्लस स्थानिक रहिवासी. जर का तुम्ही स्थानिक रहिवासी असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, अदरवाईज या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकत नाही. त्यानंतर वयाची अट आहे अठरा ते चाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी वयाची अट दिलेली आहे. सात जुलै दोन हजार पंचवीसपासून अठरा वर्षे पूर्ण असावे आणि चाळीस वर्षापर्यंत.
त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी पाहता की तुम्ही नोकरीचे ठिकाण आहे अहिल्यानगर म्हणजे खेड्यावाईस या ठिकाणी जागा राहतील. त्यानंतर याला फी स्ट्रक्चर आहे खुल्या वर्गासाठी सहाशे रुपये आणि मागासवर्गीयांसाठी पाचशे रुपये. अशा प्रकारे या ठिकाणी फी स्ट्रक्चर असून सहाशे रुपये खुल्या वर्गासाठी आणि मागासवर्गीयांसाठी पाचशे रुपये. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख अठरा जुलै दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सो मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या साईटवर यायचं आहे आणि या साईटची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केला डायरेक्ट तुम्ही या साईटवर येऊ शकता. या ठिकाणी आल्यावर सर्वप्रथम तुम्हाला या सूचना वाचून घ्यायच्या आहेत. ह्या सूचना वाचल्यावर तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहताय की तुम्ही पहिलं ऑप्शन आहे उपविभागाचे नाव, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे उपविभागाला. आता या ठिकाणी तुम्ही ज्याही विभागमध्ये बसता त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी मी अहिल्यानगर हे ऑप्शन निवडतो. त्यानंतर या ठिकाणी अहिल्यानगर हे ऑप्शन निवडल्यावर दोन नंबरचं ऑप्शन आहे तालुक्याचे नाव, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता अहिल्यानगरमध्ये दोन तालुके आले आहेत, एक आहे नगर आणि नेवासे. या ठिकाणी तुम्ही विभागावाईज तालुके येतील आणि तालुका या ठिकाणी तुम्हाला चूज केल्यावर या ठिकाणी तुम्हाला तालुक्यावाईज या ठिकाणी गावाचं ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर गावाच्या ऑप्शनला तर या ठिकाणी तुम्ही ज्या गावामध्ये राहता ते गाव या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. त्या ठिकाणी मी एक गाव निवडतो भिंगार, या ठिकाणी क्लिक केल्याचं. त्यानंतर इकडे पुन्हा सेम गाव या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारे हे चारही ऑप्शन तुम्हाला चूज केल्यावर या ठिकाणी चार नंबरचं ऑप्शन आहे उमेदवार सदर सज्जातील अंतर्भूत गावातील रहिवासी आहे का, या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला आहे या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आहे या ऑप्शनला क्लिक केला पाच नंबर तुम्हाला उमेदवाराचे संपूर्ण नाव, या ठिकाणी तुमचं जे संपूर्ण नाव असेल ते या या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर सहा नंबरमध्ये संपूर्ण पत्ता पिनकोडसहित या ठिकाणी तुम्हाला पत्ता टाईप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी उमेदवाराचे मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल I D, या ठिकाणी mobile number email I D टाकल्यावर तुम्हाला खाली डेट ऑफ बर्थ तुम्हाला चूज करायची आहे. त्यानंतर इकडे जेंडर मेल फिमेल जे असेल ते या ठिकाणी तुम्ही चूज करू शकता. त्यानंतर इकडे उमेदवार विवाहित आहे का, असेल तर येस करायचं, नसेल तर नाही हे ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर इकडे बारा नंबरमध्ये तुमची कॅटेगरी कोणी आहे, तर या ठिकाणी जो मी तालुका किंवा जे गाव निवडलं आहे त्या ठिकाणी फक्त एक अनुसूचित जातीचीच जागा उपलब्ध राहणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कास्ट हे निवडायची आहे. त्यानंतर तुम्हाला कास्ट वगैरे निवडल्यावर आता या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक अर्हतामध्ये सर्वप्रथम जे कॉलम आहे चौथी, पाचवी किंवा सहावी किंवा सातवी किंवा आठवी, नववी यापैकी तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे.
कॉलम एकमध्ये, म्हणजे कॉलम एकमध्ये तुम्ही चौथी किंवा पाचवी किंवा सहावी किंवा सातवी, आठवी किंवा नववी अशा प्रकारे या ठिकाणी जे तुमच्याकडे या चार पाचपैकी जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल पहिला कॉलम आहे विद्यापीठाचे नाव, त्यानंतर उत्तीर्ण वर्ष, प्राप्त गुण आणि एकूण गुण आणि टक्केवारी तुम्हाला टाकायची आहे. प्राप्त गुण म्हणजे तुम्हाला किती मार्क मिळाले आणि एकूण गुण म्हणजे कितीपैकी, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला टक्केवारी काढून तुम्हाला या ठिकाणी शेवटच्या कॉलममध्ये टक्केवारी लिहा टाकायची आहे. त्यानंतर दोन नंबरचा कॉलम दहावी, त्यानंतर बारावी, त्यानंतर ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन, तुमच्याकडे जेही क्वालिफिकेशन असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तुमच्याकडे जर का ग्रॅज्युएशन असेल तरी चालेल, बारावी नसेल तरी चालेल, परंतु तुम्हाला चौथी पास असणे आवश्यक आहे. त्यानंतर इकडे तेरा नंबरचा ऑप्शन आहे की जातीचे प्रमाणपत्र आहे का, या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यावर आहे हे ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. जर का तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी तुम्ही लागू नाही किंवा नाही हे ऑप्शन तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला येस या ऑप्शनला क्लिक केल्यावर त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कास्ट जो नंबर असेल, नंबर तुमचा एम आर सी नंबर असू शकतो किंवा आउटवर्ड नंबर असू शकतो, दोनपैकी तुम्हाला जो नंबर असेल तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट तुमचे नंबर टाका, या ठिकाणी तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढले कधी ते डेट तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची आहे. त्यानंतर पंधरा नंबरचा कॉलम आहे अर्जदार हँडिकॅप आहे का, असेल तर येस करायचं, नसेल तर नो हे ऑप्शन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतरचं समोरचं ऑप्शन आहे सोळा नंबरचं, उत्पन्न व प्रगत गटात मोडत असल्यास प्रमाणपत्र, म्हणजे तुमच्याकडे नॉन क्रिमिनल वगैरे आहे का ते या ठिकाणी असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. जनरली नॉन क्रिमिनल हे एस सी एस टी यांना लागत नाही, त्यामुळे मी या ठिकाणी नो हे ऑप्शन निवडतो. जर का तुम्ही ओ बी सीमध्ये असाल तर या ठिकाणी तुम्हाला येस हे ऑप्शन करून नंबर त्याचप्रमाणे तारीख वगैरे तुम्हाला टाकायची आहे. आता या ठिकाणी जर का तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असेल तर या ठिकाणी सतरा नंबरमध्ये तुम्ही या ठिकाणी टाकू शकता की एस डी ओ जे तुमच्या तालुक्याचे ठिकाण असेल अहिल्यानगर ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. For example S D O Ahilyanagar, S D O Bhingar अशा अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला जे तुमच्या तालुक्याचं किंवा जे तुमच्या नॉन क्रिमिनल शिक्का असेल तो शिक्का तुम्हाला पाहून या ठिकाणी तो टाकायचा आहे, कोणाचा शिक्का आहे तर. त्यानंतर नॉन क्रिमिनल नंबर, त्यानंतर कुठपर्यंत वैध आहे तर ते नॉन क्रिमिनल असते तारीख ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची आहे. अशा प्रकारे हा फॉर्म तुम्हाला पूर्ण माहिती भरल्यावर खाली तुम्हाला या ठिकाणी काही डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला नंबर एकचा आहे जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर एकवीसमध्ये नॉन क्रिमिनल, त्यानंतर बावीसमध्ये शाळा सोडा दाखला म्हणजे टी सी वगैरे, त्यानंतर आर्थिक दृष्ट्या दुर्बल म्हणजे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र असेल तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे रहिवासी दाखला या ठिकाणी चोवीसमध्ये तुम्हाला अपलोड करायचा आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायला या ठिकाणी तुम्हाला फोटो आणि सही या ठिकाणी अपलोड करायची आहे. लेटेस्ट फोटो असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. मी वरील सर्व माहिती भरलेली खरी आहे, चुकीची माहिती आढळल्यास अर्ज नाकारण्यात गेल्यास त्यास सर्वस्व मी जबाबदार राहील. म्हणजे तुम्हाला वदरचा फॉर्म हा बिनचूक आणि पद्धतशीरपणे भरायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पे अँड सबमिटचं ऑप्शन देणार आहे. म्हणजे वदरची पूर्ण माहिती भरल्यावर चेकबॉक्सला क्लिक केला, पे आणि सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे वदरची माहिती पूर्ण भरलेली असून आता पे अँड सबमिट या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी काही सेकंदात या ठिकाणी पेज लोडिंग होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पेमेंटचं ऑप्शन येणार आहे. जर का तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी तुम्हाला सहाशे रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि जर का कास्टमध्ये फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी तुम्हाला पाचशे रुपयाचं या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे.
सो मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी पेमेंट केल्यावर तुम्हाला प्रिंट जपून ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला काही अडचण आल्यास व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्समध्ये कळावे आणि जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तसे कॉमेंट्समध्ये कळावे. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.